ठाणे रेल्वे स्थानकाची धुरा नारी शक्तीकडे, अपर्णा देवधर-ब्राह्मणे बनल्या पहिल्या महिला प्रबंधक. मुंबई ते ठाणे धावलेल्या ऐतिहासिक ठाणे रेल्वे स्थानकाची धुरा नारी शक्तीकडे सोपवण्यात आली आहे. ठाणे स्थानकाच्या प्रबंधकपदी अपर्णा मनोहर देवधर-ब्राह्मणे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ठाणे रेल्वे स्थानक प्रबंधकाचा पहिला मान एका मराठी महिलेला मिळाला असून नुकताच त्यांनी पदाभार स्वी पदभार स्वीकारला आहे. ठाणे रेल्वे स्थानकाचे माजी प्रबंधक केशव तावडे हे एकतीस ऑगस्ट रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांच्या जागी तुर्भे रेल्वे स्थानकाच्या प्रबंधक अपर्णा देवधर यांची नियुक्ती झाली आहे. तसेच नुकतेच देवधर यांनी या पदाची सूत्रे हाती घेतल्याने त्या ठाणे रेल्वे स्थानकाच्या पहिल्या महिला प्रबंधक ठरल्या आहेत. यापूर्वी उपप्रबंधक म्हणून त्यांनी ठाणे रेल्वे स्थानकात तब्बल साडेसात वर्ष काम केले आहे. तेव्हा त्या कामाच्या अनुभवाचा त्यांना नक्की फायदा होणार आहे. भारतीय रेल्वे सेवेत येत्या चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तेहतीस वर्ष सेवा बजावणाऱ्या अपर्णा देवधर या कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ओळखल्या जातात. देशातील पहिली रेल्वे धावणाऱ्या ठाणे स्थानकाच्या प्रबंधक म्हणून काम करणे ही गौरवाची बाब आहे. तेव्हा ठाणे स्थानकाची स्वच्छता आणि ये तेथून ये जा करणाऱ्या लाखो प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी आपण कटिबद्ध असणार आहोत. अपर्णा देवधर यांची कारकीर्द. अपर्णा देवधर ब्राह्मणे या चौदा सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये भारतीय रेल्वे सेवेत रुजू झाल्या. पहिल्याच वर्षी त्यांनी कुर्वा कुर्ला रेल्वे स्थानकात सहाय्यक प्रबंधक म्हणून काम केले. तेथून त्यांनी दहा वर्ष कल्याण रेल्वे स्थानकात काम करताना आपल्या कामाचा ठसा उमटवल्यानंतर त्यांना ठाण्यात काम करण्याची संधी मिळाली. ठाण्यात दीड वर्षानंतर पुन्हा त्यांची कल्याण रेल्वे स्थानकात नियुक्ती झाली. तेथे सात वर्ष काम केल्यानंतर त्यांची उपप्रबंधक म्हणून ठाणे रेल्वे स्थानकात नियुक्ती होऊन नंतर सहा वर्षांनी त्यांची बदली डोंबिवली स्थानकात झाली. येथील दोन वर्षानंतर त्यांची यातायात निरीक्षक म्हणून टिटवाळा ते इगतपुरी सेक्शनला नियुक्ती झाली. तेथून पाच महिन्यानंतर त्यांची नियुक्ती तुर्भे रेल्वे स्थानक प्रबंधकपदी झाली.